नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. तर मित्रांनो, आज आपल्याकडे खूप लांबून पाहुणे आलेत.
हो, नमस्कार.
सर आलेत पुण्यावरून,
पुण्याहून आलेलो आहे मी.
हडपसरला असतात ते आणि
हडपसर. तर मग आता ते
हडप
वैद्य.
त्यांचा परिचय देतील.
हो.
आपले किसन महाराज पेढेकर
ते
ही बिता घेऊन आले.
बिताक्यावरून आले, ते आपला परिचय देतील.
हो,
तर सर सांगा आपला परिचय.
बघा, मी पुण्यापासून हडपसर, हडपसरपासून सोळा किलोमीटर अंतरावर कुंजीरवाडी गाव आहे. तिथं आपलं राहायचं. बरेच दिवसापासून लेकरं शिक्षण हे तिथंच झालं.
हां, म्हणजे
पण तिथंच काही दिवसानं आमची गुरुजीची ओळख झाली आणि काही औषधीची माहिती कोणाकडे हे बी आयुर्वेदिक औषध देतात. माझं काही एवढं औषध देत नाही, आपल्याला एवढं माहिती नाही. आपल्या आजोबा काहीतरी देत होते थोडंफार औषध.
हां
त्या आजोबाच्या मागं थोडं आपलं काहीतरी आपलं बारीक सारीक काही आमचे आजोबा कावीळ, नागिन, टायफॉइड, अर्धं डोकं दुखत असेल, चमक भरली असेल, ही मंत्र द्यायचे फक्त.
हां
ही एवढेच आम्ही शिकलो मी बी. मग त्याच्यानंतर कुठेतरी आपल्याला एक नाद लागला किंवा अजून वनस्पती आपल्याला माहिती पाहिजेत.
हां,
मग कुठेतरी आपल्या आदिवासी भागात कुठेतरी आपल्या मयाळ माणसाकडे जाऊन त्यांच्याकडे शिकून आपलं काहीतरी आपलं कुठेतरी तसं ह्यांच्याकडे मी ह्यांचं बी एक चॅनल मी बघायचं काही असे तसे, तर कुठेतरी एक मनात उत्सव होते किंवा प्रेमळ माणसं, चांगल्या माणसाचे आपल्या संपर्कात राहावे, त्यांच्यासाठी गोड शब्द बोलावे, ऐकावे, एक अशी कासवासारखी दृष्टी असते प्रत्येक माणसाकडे. म्हणून मी यायची एक इच्छा होती किशन गुरुजीला मला आपण ह्यांच्याकडे जाऊन येऊ म्हणून खास ह्यांच्यासाठी बेसा भेटायला बिता घेऊन ह्यांच्याकडे आला. तर रात्री इथंच मुक्कामी खाली होता. सकाळी उठल्या उठल्या मला का ते पाहुणे म्हणले दवाखान्यात ते जातील कामाला, लवकर या म्हणून आम्ही सकाळ सकाळी लवकर आलेलो आहेत. म्हणून गुरुजी आता त्यांचा परिचय देतील, किशन गुरुजी पेढेकर. गुरुजी सांगा थोडी तुमची माहिती.
जय आदिवासी मित्रांनो, बघा माझं नाव किसन पेढेकर आहे. मी बित्ताका या गावचा रहिवासी आहे आणि पांडुरंग दादा यांचा यूट्यूब चॅनल जो आहे डांगाण हुल्या, आपल्याला ह्या चॅनलवरती निसर्गाची ओळख, जंगलातली वनस्पतींची ओळख आणि आदिवासींच्या चाली रीती रूढी परंपरा यांची त्यांनी जोपासना केलेली आहे यूट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे.
हो हो
तर दादांचा आमचा परिचय पहिलाच होता, परंतु भेटीचा हा पहिलाच योग आहे दादांचा.
प पहिलाच भेट, पहिलाच भेट.
हां, आणि माझा पण एक चॅनल आहे जो घरगुती उपाय, आपल्याला निसर्ग उपचार, जंगलामधील वनस्पतींची ओळख आणि औषधी उपाय, पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेले ज्ञान आहे, काय गुरु महात्म्यांच्या माध्यमातून अवगत झालेले ज्ञान आहे, किंवा आम्ही लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचतो, विचारून घेतो, चौकशी करतो आणि ती माहिती यूट्यूबवर का टाकतो, तर ही संस्कृती आपली राहावं, परंपरेनं चालत आलेली औषधी लोप पावलेली आहेत, हे
हां
हां,
हो, लोप पावले तर हां लोप
लोप पावू नये, हे लोप पावू
पाहुणे.
पावले.
नये, ही संस्कृती अशीच राहावं आणि आपल्या पुढच्या पिढीला अवगत राहावी, यासाठी आम्ही यूट्यूब चॅनल बनवतो. आता यूट्यूब चॅनलवाल्यांना लोक नावं ठेवतात, हा की नाही, ला नावं ठेवतात, आपल्या आमच्या भागामध्ये नावं ठेवतात, परंतु दादांनी जे कार्य केलेले ते कार्य असंच राहणार आहे.
हां, ठेवतात,
कारण आपल्या चालीरीती रूढी परंपरा, आपले गड किल्ले तीर्थक्षेत्र यांची माहिती तुम्हाला कुठे मिळणार नाही, पण दादांच्या एकाच चॅनलवर मिळेल.
मिळेल.
हो
हां, आणि
हां, त्याचे ते जे ब्लॉगिंग करतात खूप व्यवस्थित आणि खूप छान आहे. तर तुम्हाला दादांचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दादांची लिंक देतो, तर त्या लिंकवर जाऊन त्यांच्या चॅनल बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हो
हां, आणि
हां, आणि व्हिडिओ बघून घ्या. ज्यावेळेस तुम्ही अकोला तालुक्यामध्ये येताल आणि तुम्हाला अकोला तालुक्याची संपूर्ण माहिती हवी असेल तर तो एकच चॅनल आहे, डांगाण हुल्या नावाचा चॅनल आहे.
हो, बरोबर आहे.
पूर्ण तालुक्याची माहिती तुम्हाला एकाच चॅनलवर मिळणार, दुसऱ्या चॅनल बघायची किंवा कुठलंही पुस्तक वाचण्याची काहीच गरज नाही.
गरज नाही.
हां, आणि दादांना भेटून आज खूप आनंद झाला. आमचा खूप योग होता भेटायचा, परंतु येत नव्हता आणि तो चालून आलेला आहे आज.
हां हां येत नव्हता.
हो.
आणि सरांचं पण चॅनल आहे.
माझे दोन चॅनल मित्रांनो, घरचा वैद्य मराठी चॅनल आणि घरचा तंत्र. घरच्या वैद्यावर आपण काय जे वनस्पतीची माहिती आहे धन्वंतरी विद्या म्हणून, त्याच्यातले काही पुस्तकातली काय माहिती आहे, काय असे प्रेमळ माणसं आदिवासी भागातले, ह्यांनी कुठेतरी आपल्याला जीवा लावावा का, ही माणसं डोंगरात डांगरात राहतात, माणसाची कमतरता असते, आपण कुठेतरी त्यांना प्रेम लावावं, तर ते आपल्याला काहीतरी त्यांच्या आदिवासी भागातलं औषध असेल काय असेल ते पण ज्ञान देतात. ही एक माझ्या मनात एक उत्साह असतो, म्हणून मी अशा माणसाचा संपर्क साधण्यासाठी पुण्याहून इथं आलो रतनगडला, की मुदखेडला आलो.
हां, पुण्याहून इथं मुदखेलला आलेत आणि मुदखेलवरून रतनगडला जाणार आहेत किसन महाराज आणि हे सर.
ह्यांचे मी व्हिडिओ बघितले. हां, रतनगड जाणार. हो हो हो, पाडे मामा
तर असं ही योगायोगाची मित्रांनो दुर्मिळ
योगायोगाची
योगायोगाची भेट आहे.
भेट आहे.
दुर्मिळ भेट, दुर्मिळ भेट.
आणि बघा, काही लोक आपल्या भागामधले लोक नाव ठेवतात, काय व्हिडिओ बनवतो, काय व्हिडिओ टाकतो.
काय हा नाव ठेवतात.
बघा, तर व्हिडिओ बनवण्याचा एक पर्याय असा की महाराष्ट्रामध्ये लोक आपल्याला जोडले जातात.
हो बरोबर आहे, बरं,
हां, बरोबर.
बघा, मी माझा अनुभव दादा मी माझा अनुभव
चांगली माणसं भेटा येतात.
नाही, बरोबर आहे.
सांगतो. मी एकदम गरीब आणि मला याच्यात ज्ञान नाही, दहावी नापास आहे मी,
हो काही
हां
कीर्तन प्रवचन करतो आणि यूट्यूब मी नवीन मोबाईल घेतला आणि मोबाईलवर यूट्यूबवर पैसे कमवतात असं मला कळलं.
हो
हां,
त्यावेळेस माझा एक संप्रदाय वारकरी नावाचा चॅनल आहे, त्याच्यावर मी फक्त कीर्तन आणि भजनं टाकतो. एक घरगुती उपाय म्हणून चॅनल आहे, त्याच्यावर वनस्पतीची ओळख सांगतो. दोन्ही चॅनल माझे मोनोटाईज आहे ती, आणि मोनोटाईज चॅनल असल्यामुळं मी त्याच्यावर पैसे कमवले जातात.
हो
मी माझा पहिला पेमेंट आला त्याच्यामध्ये हा मोबाईल घेतलेला आहे, सॅमसंग गॅलेक्सी ए पंचावन्न.
हो
याची किंमत तुम्ही चेंज करू शकता.
चेक
चेक, हां
हां गुरुजी,
करू शकता, बघू
चेक करू शकतो.
याची किंमत आहे चाळीस हजार रुपये.
शकता तो.
हां हां
हो
आता माझ्याकडे कुठलंही उत्पन्न नाही. बितिंग्यासारखं गाव तुम्हाला सर्वांना माहिती आहे, लोक
नाही
हा, एकदम दुर्मिळ दुर्मिळ गाव, बरोबर.
नाव हसतात. हां, खूप दुर्मिळ गाव आहे.
दुर्मिळ दुर्मिळ गाव.
मी एक फॅशन प्रो नावाची गाडी घेतली यूट्यूबवरनं, आणि आपले दादा पाणी सांगतात बोरला, पाणी सांगतात की शंभर टक्के बोरला कुठं पाणी ते सांगतात.
हो हो
तुमचा बोर जर फेल गेला तर बोरचा खर्च भरून देतात. त्यांनी आपल्या बोरला पाणी दिलेलं आहे. आज मी बितिंग्यामध्ये बोर आहे, तीनच्या मोटरचं पाणी चालतंय सर, आणि डायरेक्ट घरामध्ये
हां हां
पाणी, हो हो घरात
पाणी आपल्या.
हां ना,
पाणी यूट्यूबमुळे,
आणि हे सगळं यूट्यूबमुळे झालं.
बरोबर.
यूट्यूबमुळे बघा.
ही माणसं जो माणसं जोडल्या गेली, पैसा कमवल्या गेला.
हा ही हा
माझ्याकडं साधा बारीक मोबाईल होता हो,
हां हां हां,
बटनाचा
बटनाचा मोबाईल होता.
ब बरोबर आहे,
हां, आज ही सगळी अदालत यूट्यूबची आहे.
बरोबर.
बघा मी
माणसं जोडली आणि तुम्हाला ज्ञान मिळतंय, मग आपल्या तालुक्याची माहिती मिळते, माणसं जोडले जातात. हा यूट्यूबचा पावर.
पावर, बरोबर.
हो
बघा मित्रांनो, आपल्याला एक थोडं पाण्याचं ज्ञान होतं म्हणून मी म्हणलं गुरुजीच्या घरी गेल्यानंतर गुरुजी म्हणलं पाणी आणा, रोज चार किलोमीटर जायची ते गाडा ढकलत, मला जीवाची किती ते कसरत आहे.
हां
गुरुजी म्हणलं आपल्याला उन्हाळ्याचं पाणी प्यापुरतं निदान दोन इंच दीड इंच जरी पाणी लागलं आपल्याला, एक हौद भरून ठेवले कुठे तुमचे लेकरं बाळं तुम्ही सुखी राहताल, वस्ती सुखी राहील.
हां हां,
ह्या अंतकरणातून मी जाऊन तिथं पॉईंट दाखविला आणि बोर दिला.
बरोबर आहे. हां
बोर आता पाडला, तिथं परत दुसरे दोन पॉईंट दिलेत.
हां हां
एक पाटील म्हणून आहे तर गावचे, त्या पाटलाला एक दिला आणि त्यांच्या शेजारी दुसरा एक आहे त्यांना एक दिला.
हां,
तर त्यांच्यासाठी आमचा बोर घेते, त्यांना पण पाणी लागणार आहे, ते पण एवढी मी सांगतो. कुठेतरी पैसे नाही देतात त्यांनी म्हणलं बाबा मी पैसे घेत नाही. त्यांनी मला विचारलं, मला मला शिदा द्या, पाच किलो तांदूळ दिले ते तुमचे मी हे खाईन.
हां हां
<laughs> पैसे पैसे इच्छा नाही, आम्हाला पैशासाठी नाही
पाडे मामांचं असं आहे की
बरोबर आहे.
करत आपण नाही.
ज्याप्रमाणे घुबडाला रातचं दिसतं ना त्याप्रमाणे मामांना ना जमिनीमध्ये काय आहे ते दिसतं.
हो,
ते सांगताना तुम्हाला वर खडक लागणार आहे, माती लागणार आहे,
दिसतंय.
हा ते पण पण जास्त आपण बोलतो काय, ज्याला गरज आहे आणि असे माणसं आहेत त्यांना सांगतो.
पाणी लागणार आहे, ते पण सांगतात, त्याला सांगतात.
हां
जास्त पाणी आहे, जास्त मोठे श्रीमंत माणसं ह्यांच्या नादी लागत नाही आपण. का गरिबासाठी कार्य करायचं, ह्यांच्यासाठी हितांना झटणारा कोण नाही राहिलेला.
गरिबासाठी कार्य करतात ते.
हां हां
आपल्या अंतःकरणात की असे एक माणसाला झटून ह्यांचे सुख समाधान त्या गोष्टीचं लागावं किंवा त्रास एवढा भोगून पहिले लोकांनी हात जात्यावर दळणं हे करून कितीतरी त्रास केला, सुख यांना माहीत नाही.
हां हां
म्हणून एक कुठेतरी आपल्या अंतःकरणात जेवढं आपल्याकडून होईल तेवढं कार्य करून ह्या माणसाला सुखी आणायचं, एवढाच आपला ध्येय असतो.
होईल. हां
म्हणून आता मग गुरुजीची आमच्या जवळजवळ पाच वर्ष झाले भेट आहे.
हां हां
गुरुजीला आपला सगळा इतिहास माहिती आहे. आणि सगळीकडे मला पाडेमामावरती पाडेमामाच म्हणतात, कारण आमचं नाव पाडे, गा गावचं नाव म्हणते पाडेमामाच म्हणते सगळेजण.
हां हां
हे प्रॉपर लातूरचे आणि पुण्यामध्ये राहतात,
प्रॉपर मी लातूरकडं मुरुडपाशी पाडे पिंपरी म्हणून गाव आहे आपलं.
हां
पण आपलं कुठेतरी इकडं आता ह्यांनी भेटून आता आपलं आनंद झाला की आमचे वर्ष झालं मी गाठ घेईन म्हणत
लातूरचे ते. आनंद झाला.
हां
हा मग आणि तेच आले आणि ते म्हणले डांगाण हुल्या नावाचा जो चॅनल आहे त्याच्यावर जे दादा व्हिडिओ
होतो, पण काही कामानं येणं होत नाही. हां चॅनल आहे, दादा आहेत
हां
बनवतात ते खूप म चांगले असतात आणि मला त्यांची भेट घ्यायची.
मस्त. हां मला एक भेट घ्यायची
मग मी सांगितलं, म्हणलं आमच्या इथं भंडारदरा मुतकेल गाव आहे तिथले ते,
मुतकीर गाव,
हां
म्हणले त्यांची भेट घ्यायची.
हां इथले.
म्हणलं मला पण त्यांची भेट घ्यायची इच्छा होती पण ती राहूनच गेली.
<laughs>
हां
मग हे आवर्जून म्हणले चला, मला काम होतं तरी मी यांच्यासोबत आलो, याला रतनगड दाखवायचं आणि दादांची भेट घ्यायची होती,
चला आता आवरेज. हां भेट घ्यायची. हां दोन कामं
झाली झाली चांगलं.
त्यासाठी आम्ही आलोय.
होऊन जातात. हा योगायोग आले
योगायोगाने भेट झाली मित्रांनो आमची.
योगायोगाने भेट झाली.
मित्रांनो बघा.
तर योगायोगाने भेट झाली.
हां एकदम मस्त भेट झाली, चांगलं झालं, तिघं जण भेटलायत असं आता मौल्यवान ठरणार आहे कधीतरी, कारण एकूण एकाला सहकार्य करणार आम्ही काम होते.
हां, आणि ही भेट मूल्यवान आहे आणि ही भेट महाराजांनी घडवून आणली.
<laughs> नाही म्हणजे
<laughs>
कारण
मामांना दादांची भेट घेण्याची खूप प्रबळ इच्छा, मला काही वेळ भेटत नव्हता, पण ते म्हणले त्यांना भेटायचंच आहे.
हां हां
हां
नाही नाही आम्ही शिवरात्रीला येणार होतो, पण शिवरात्रीला ह्यांचे कीर्तनाचे कार्यक्रम होते हरिश्चंद्र गडावर.
हा मग मी घेऊन आलो त्यांना.
म्हणून तुमच्या कीर्तनाचा कार्यक्रम होऊ द्या, कार्यक्रमात कुठल्या येते नको, कार्यक्रम व्यवस्थित होऊ द्या, कार्यक्रम झाल्यावर मी येतो म्हणलं.
हां हां बरोबर.
शिवरात्री झाल्यावर दोन दिवसानं तीन दिवसानं तुमचे कार्यक्रम होत्या, सुट्टीच्या टायमात सगळा विचार करून पुन्हा आम्ही आलेलो आहेत महाराजाला घेऊन.
हां
असं आहे ना. आपले जर तुम्हाला औषधी वनस्पती काही लागल्या, कॅन्सर जरी असला चौथ्या टप्प्यावर तो माणूस मरणार नाही ह्याची गॅरंटी मी देतो मित्रांनो.
हो, रक्तातला ब्लड कॅन्सर असेल तर
बघा रक्तातला असला कॅन्सर तरी मरणार नाही का, कुठेतरी ते कमी पैशात एखादा माणूस वाचावा ह्या हितानं आपले चॅनल असतात. पैसे कमायचे ह्याच्या मी हितानं कधी चॅनल मी बनवलेलं नाही, कारण आता माझा घरचा वैद्य ही मोनोटाईज झाला, पण मी ती चॅनल बंद केला का तर व इच्छेनं काय होतं माणूस का कुठले बी काही उगाच व्हिडिओ बनवून टाकतो.
हां हां
त्याच नावाचा मी दुसरा चॅनल चालू केला, घरचा वैद्य मराठी चॅनल.
हां
त्याच्यावर बी योग्य आणि चांगलेच औषधाचे उपयोग होईल ते, कारण काय मित्रांनो होईल आपण मेल्यानंतर पण ही चांगली औषधे ही कवा तरी लो महागाल्या लोकांना कामाला येणार आहेत.
कामाला येणार आहे.
म्हणून आपले चांगले चांगलेच व्हिडिओ बनवून टाकायचे.
बरोबर.
बघा आता आम्ही परत पाच वाजता भेटणार ह्यांले असं आहे.
बरं बरं चालेल. तर मित्रांनो आमचं कसं आहे, घराचं काम चालू आहे इथं.
हां
हे पहा, इथं सुद्धा काही मटेरियल टाकले आणून आणि मी जातोय कामाला.
हा खडी क्रिकेट आहे टाकलेलं. <laughs>
आणि सकाळी सकाळीच आमची ही भेट झाली.
भेट झाली. नेमकं त्यांना कामाला जायची वेळ आणि आम्ही यायची वेळ एक झालेली आहे.
हा, एकच झाले.
<laughs> त्यामुळे त्यांच्याकडे वेळ कमी पडला.
तर मग आता सर आणि महाराज रतनगडला जाऊन येतील, तोपर्यंत मी कामावरून जाऊन येईल
हो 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 हो
हो,
आणि पुन्हा आमची भेट
होईल.
पाच वाजता संध्याकाळ होईल.
संध्याकाळी दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकत्र भेटतोय मित्रांनो.
हो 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 बरोबर आहे.
तर चला, या व्हिडिओमध्ये आपण आता इथंच थांबतोय.
हे थांबूया.
पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार.
नमस्कार. रामकृष्ण हरी माऊली.
नमस्कार आहे.